नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि चहा करायचा. <laughs> चहा कुठला करायचा, अजून मला भांडी लावायची आहेत, घासून ठेवलेली आहेत, कधी दोन वाजता घासून ठेवलेले आहेत भांडी, भांडी लावायचे आणि चाललेलं आहे म्हणजे माझं स्वयंपाकाचं काय काढायचं ते. खूप भाज्या आहेत हो, खूप भाज्या भरला आहे फ्रीज म्हणजे. ही करावं का नको असं वाटायला लागले. वांगी पण आणली आहेत, भरीत करायचं म्हणजे करावं का नको म्हणजे असं हे भरताची वांगी आहेत, भरीत करू का भेंडी करू, कारण का भेंडी भेंडी पण आहे भरपूर, अर्धा किलो आहे, कवळी कवळी आहे आणि केली पाहिजे. आता आठ दिवस झाले आणून भेंडी, त्याच्यावर दुसऱ्या भाज्या आणल्या दुसऱ्या आठवड्यातल्या, तर भेंडी तशीच राहिली. कारण का संक्रांतीचं खूप भाज्या म्हणजे असतातच भाज्या आमच्यात खूप, प्रत्येक आठवड्याला एकदम आणतोच, पण संक्रांतीच्या खूप झालेल्या होत्या. म्हणजे भोगीच्या भाज्या आणलेल्या इतक्या आणल्या होत्या ना, ते भाजी करून आठ दिवस अजून फ्रीजमध्ये खूप भाज्या होत्या. मग परवा आणल्या आणखीन, मग ते भेंडी आहेच गेल्या आठवड्यात आणलेली, मग भेंडी करून टाकते, कारण का अर्धा किलो आहे. मस्तपैकी मसाला भेंडी करते आणि मग उद्या संध्याकाळी करते. मग हे भरत बैंगन का भरता कुणा कुणाला आवडतं, मला आवडतं, खूप छान होतं. बघू शकता खूप मोठे आहेत, भरीत आहे. भोपळा भोपळा एक मोठा होता, एक भाजी केली आणि अर्धा आहे अजून. भोपळा आहे, गाजरं आहेत. आता भेंडी काढणार आहे, मस्तपैकी भरलेली भेंडी करते. आता चाललेलं आहे स्वयंपाकाचं, दोन खाली भेंड्या पडल्या. चला लावते भांडी आणि ब्लॅक टी पिते मस्तपैकी. ब्लॅक टी प्यायचं आहे. हे आत्ताच ज्वारीचं पोत आहे, म्हणजे आम्हाला सकाळच्या चपात्या आणि संध्याकाळची ज्वारीची भाकरी पाहिजेच पाहिजे असं असतं. आणि संक्रांतीमुळं ते बाजरी पण आणली होती ना, ते पण पीठ आहे अजून. हे बघू शकताय असं कोण कोण लोक आले ते तिकडं बाहेर दाखवा म्हटलं, पण आज ऊन असतं खूप असं झालंय. आणि हे किती छान, अरे वा मस्त दिसतंय, ऊन पडले आता. हे बघू शकता फुलं किती छान आले, इथं पण आहे आणि इकडे पण आहे. पण पण काटे खूप आहेत, भरपूर काटे आहेत बघ, फुल कमी काटे. मस्त दिसतंय की अँगल फुल बघू शकताय, फुलं आहेत छान आणि ऊन पण छान पडले. चला असं चाललेलं आहे आता एकंदरीत. म्हटलं दाखवा जरा बाहेरचा परिसर पण. <laughs> दिवाळीत लावलेल्या माळा छान वाटतंय ना, फ्रेश वाटतं.
मेरी आन बान शान, मेरा तिरंगा. <laughs> आता सव्वीस जानेवारी आलेली आहे. सव्वीस जा हा सव्वीस जानेवारी आलेली आहे आणि आमच्यात असतो, कायम असतो. आता हा नवीन आणायचा आणि हा पाण्यात सोडून द्यायचा. पण इथं आधी इथं तिथं टाकायचं नाही. कंपल्सरी आमच्या घरात असतो एक आपला आपला ध्वज. हमारी शान, भारत की शान और मैं भारत की बीबी. <laughs> म्हणजे माझ्या मिस्टरांचं नाव भारत आहे. चला आता किती घेते चहा पिऊन मस्तपैकी. आणि हे पण कानातलं आणलेलं संक्रांतीला. कशी वाटते डिझाईन? मस्त आहे ना? हे आणलं कानातलं संक्रांतीला. चला आता या चहा प्यायला सगळे.